की पवारसाहेब हे फार सेन्सिटिव्ह नेते आहेत. काहीही महाराष्ट्रात झालं तर पहिल्यांदा तिथं पोचलं पाहिजे ही त्यांची भावना असते. आता परवा जे आमचा पक्ष मोडला त्यावेळी काही लोकांचा आग्रह होता या मार्गानं जायला पाहिजे, पण त्यांनी त्याला नकार दिला, त्यामुळे पक्ष तुटला आमचा. पण पवारसाहेबांनी आपली भूमिका बदलली नाही की पवारसाहेब मला जेवढे कळले ते कुणाला कळले नाहीत.
अच्छा.
<laughs> कारण मला आज प्रेडिक्ट करू शकतो मी, ते त्यांच्या मनात मी काही बोललोय त्यांना आवडलेलं नाही हे मला लगेच कळतं.
म्हणजे हा प्रश्न माझ्या नाही, अनेक कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि त्यामध्ये आपण जवळपास पस्तीस वर्षांपासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतात. अनेक जण पवार साहेबांना वेगवेगळी विशेषणं देत असतात. विशेषतः आता तर तुम्ही ज्या सोशल मीडियाचा उल्लेख केला, या सोशल मीडियावर काही असे चॅनल्स तयार करण्यात आलेले आहेत ज्या चॅनल्सवरून कायम पवार साहेबांविषयी एक संभ्रमाचं वातावरण तयार होईल किंवा वाटेल तसे त्यांच्यावर आरोप केले जातील अशा पद्धतीची एक ज्याला आपण कदाचित प्रचार यंत्रणा म्हणू शकतो अशी राबवली जाते. मग पवार साहेब कधी काय करतील याचा नेम नाही असं कायम म्हटलं जातं. याविषयी आपल्याला काय वाटतं?
मी एक बघितलं, आता मी इतके वर्ष पवारसाहेबांच्या जवळ काम करण्याची मला संधी मिळालेली आहे. म्हणजे राईट फ्रॉम नाईंटी एकोणीसशे नव्वद अठ्ठ्याऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीपासून आम्ही जवळून पाहिलं त्यांना. विधानमंडळात नव्वद सालानंतर मी आलो आणि पंच्याण्णव नंतर अधिक मी त्यांच्याजवळ गेलो. त्यावेळी मला असं लक्षात येतं आहे की पवारसाहेब हे फार सेन्सिटिव्ह नेते आहेत. काहीही महाराष्ट्रात झालं तर पहिल्यांदा तिथं पोचलं पाहिजे ही त्यांची भावना असते. मग भूकंप झाला, आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री असताना त्यांना काही जायची गरज नव्हती, पण ते कोणी पोचायच्या आधी पहाटे तिथं सकाळी विमान घेऊन पोचले लातूरला. तसं मधल्या काळात आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यावेळी उस्मानाबाद जिल्ह्यात एका महिलेवर बलात्कार झालेला होता, एका पोलिसांनी केलेला होता. त्यासाठी मला रात्री उशिरा फोन आला की उद्या सकाळी जायचं आहे, आणि इथून मुंबईहून गाडीने आम्ही उस्मानाबादला गेलो. मी म्हटलं कशाला त्रास घेताय आपण, आम्ही मी कोणीतरी जाऊन येतो. नाही म्हटले मी, आपण जायलाच पाहिजे. मुंबईहून पुण्याला, पुण्याहून गाडीने सोलापूर मार्गे उस्मानाबादला, आणि त्या महिलेला भेटता येत नाही कारण तिचं नाव डिस्क्लोज करायचं नसतं. उस्मानाबादला जाऊन तिच्या नातेवाईकांना बोलवून चौकशी करून तिथं लोकांना भेटून आम्ही परत संध्याकाळी पुण्यालाही आलो. या वयात आता काल परवा इथं लाठी हल्ला झाला मनोज जरांगेंच्या उपोषणावर, तर पहिल्यांदा धावून कोण गेलं? पवारसाहेब गेले. पूर आला, पहिल्यांदा कोण धावून जातं? दुष्काळ पडला, पहिल्यांदा. काही महाराष्ट्रात कोणत्याही समाजाचं असो, अगदी एखाद्या दलित समाजाच्या युवकावर अन्याय झाला असेल, महिलेवर अन्याय झाला असेल किंवा एखाद्या इतर समाजाच्या ओबीसी समाजातल्या, त्यांना महाराष्ट्र हा त्यांचा मतदारसंघ आहे आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात काहीही झालं तर पहिल्यांदा अस्वस्थता पवारसाहेबांची होते आणि त्यामुळं ताबडतोब रिॲक्शन हा पहिला त्यांचा स्वभाव आहे. दुसरं म्हणजे राजकारणामध्ये ते अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी राजकारण केले हे आपल्याला विसरता येणार नाही की ज्यावेळी चौऱ्याऐंशी साली म्हणजे अठ्ठ्याहत्तर सालापासून ज्यांनी काँग्रेस सोडल्यानंतर विरोधी पक्षात जवळपास सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालापर्यंत ते होते, पुन्हा काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये पटलं नाही म्हणून वेगळी चौ सवता सुभा उभा केला, सवती चूल मांडली, पुन्हा त्यांना कायम ह्या ह्याच्यात महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांना कमी अधिक प्रमाणात असेल काही वेळा, पण नेहमी पाठराखण महाराष्ट्रातल्या जनतेने केली आणि महाराष्ट्रातल्या इतर सर्व पक्षातल्या लोकांना माहिती आहे की पवारसाहेब काय आहेत, पवारसाहेब काय करू शकतात. आता त्यामुळं प्रेडिक्शन्स लोकं करतात, काही करू शकतात, काही करू शकतात. आता उदाहरणार्थ मी आपल्या माहितीसाठी सांगेन की आता मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं, करून दाखवलं, पडेल ती किंमत राजकीय द्यायची असेल तर देऊ, पण आपण मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करू. महिलांचे आरक्षण महार भारतात सगळ्यात पहिल्यांदा महिलांचं आरक्षण कुणी केलं? तीस टक्के पवारसाहेबांनी केलं, मग तेहतीस टक्के राजीव गांधींनी पुढाकार घेऊन केलं, पन्नास टक्के महाराष्ट्रात आपण केलं स्थानिक स्वराज्य संस्था, ते पवारसाहेबांनी, मी ग्रामविकास मंत्री होतो त्यावेळी मला बोलून सांगितले पन्नास टक्के केलं पाहिजे. त्यामुळं अशी जी परिवर्तनाची पावलं आहेत ती पहिल्यांदा पवारसाहेब ओळखतात आणि पवारसाहेबच टाकतात महाराष्ट्रात. त्यामुळे महाराष्ट्र सामाजिकदृष्ट्या देखील प्रगत आहे आणि अग्रेसर आहे. शाहू फुले आंबेडकरांचा विचार मांडतात ते, त्यावेळी त्याच्यामागे हीच त्यांची मानसिकता आहे पूर्ण. म्हणजे शाहू फुले आंबेडकरांची बहुजन समाजाची मानसिकता ही प्रचंड त्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळं बहुजन समाजाच्या हितासाठी जे करता येईल ते करण्याचं काम कायम ते करतात. तर मला आठवतं की महाविकास आघाडीची स्थापना झाली, कोणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि झाल्या आणि निकाल आकडे स्पष्ट झाल्यावर पवार साहेबांनी महाविकास आघाडी स्थापन केली, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित केली. हे परिवर् मोठं परिवर्तन आहे. It is not a small change. लोकांना वाटतं, पण it is not की तीन पक्ष एकत्रित करण्यापर्यंत महाराष्ट्रातलं सोशल फॅब्रिक चेंज करण्यासाठी त्याचा फार मोठा उपयोग झाला असं मी म्हणेन. आणि आज उद्धव ठाकरे छत प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारानं <clears throat> Balasaheb Thackeray असतील, उद्धव ठाकरे आज काम करत आहेत, या सगळ्यांची मोठ बांधण्याचं काम पवारसाहेबांनी पुढाकार करून घेतलं. आता लोक नेहमीच सांगतात ते काय करतील सांगता येत नाही, असं काही नाही. ते जे करतात ते सगळ्यांना बोलवून करतात. सगळ्यांना एक त्यांचं विशेष कौतुक आहे की प्रत्येक निर्णय सर्वानुमते घेण्याचा प्रयत्न करतात आणि एखादी गोष्ट त्यांच्या मनात असेल नाहीच करायची तर ते करतच नाही. आता परवा जे आमचा पक्ष मोडला त्यावेळी काही लोकांचा आग्रह होता या मार्गाने जायला पाहिजे, पण त्यांनी त्याला नकार दिला, त्यामुळे पक्ष तुटला आमचा. पण पवारसाहेबांनी आपली भूमिका बदलली नाही. एवढा मोठा पक्ष पंचवीस वर्ष आम्हाला पूर्ण झाली, तर दुर्दैवाने पक्षात फूट पडली, पण त्या मार्गाला जायचं नाही ही त्यांची सततची भूमिका होती. त्यामुळे ते अनप्रेडिक्टेबल नाही आहेत, पण ते सगळ्यांशी बोलत असतात. मग माझ्याशी बोलले, तुमच्याशी बोलले, आणखीन चार जणांशी बोलले, ते बाहेर जाऊन त्यांचं वर्जन सांगत असतात. पण पवारसाहेब जे करतात तेच करतात, त्यांना जे पाहिजे तेच करतात. सगळ्यांशी बोलणं, सगळ्यांशी चर्चा करणं आणि समाजाच्या आणि लाँग टर्म आपण आजचा किंवा ह्या वर्षीचा किंवा दोन हजार चोवीसचा विचार करत असू तर पवारसाहेब दोन हजार चौतीसच्या निवडणुकांपर्यंत काय होईल याचं गणित घालू शकतात. आणि आज लोकांना अशी हे आहे की इतकं वय झाले त्यांचं, वय झालं तरी आम्ही जवळून काम करतो. He is sharper than any other brain. त्यांचा ब्रेन फार शार्प आहे आणि चटकन गोष्टी कळतात.
हम्म, हम्म.
आता ते एथिक्स पाळणार आहेत, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पठडीतले आहेत, त्यांचेच ते शिष्य आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत राजकारणाची सवय महाराष्ट्राला घालून दिलेली आहे. त्यांचा पायाच यशवंतराव चव्हाण साहेबांनी रचला, तो सुसंस्कृत महाराष्ट्राचे आहेत. मग बाळासाहेब देसाई असतील, माझे वडील असतील, राजाराम बापू पाटील असतील, तिकडं मधुकरराव चौधरी असतील, ही जी जुनी पिढी यशवंतराव मोहिते असतील, ही जी जुनी लोकं आहेत ती ह्या विचाराचीच होते. आज Sharad Pawar साहेब हे त्या पिढीतले, हे शेवटच्या टप्प्यातले नेते आहेत आणि त्यांच्या मनावरचे सगळे संस्कार हे शाहू फुले आंबेडकर, यशवंतराव चव्हाणांची संस्कृती याचे आहेत. त्यामुळे ते सगळ्यांशी बोलत असतात, सगळ्यांशी अक्रॉस the party त्यांचा संपर्क असतो. याचा अर्थ असा नाही की पवारसाहेब त्यांच्या मागे गेले.
हम्म.
त्यांचं ऐकणं आणि पाहिजे ते मनाला करणं हे पवारसाहेबांनी त्यांच्या पुस्तकाचं नाव काय आहे, ऑन my terms.
लोक On my terms.
हे always he works on his terms. त्यांना पाहिजे तेच ते करणार. आपल्याला वाटतं हे यांचं ऐकतील त्यांचं ऐकतील, म्हणून he is a non mall मॅनिप्युलेट न होणारा नेता म्हणून Sharad Pawar साहेब. नाहीतर असे बरेच नेते असतात की याला पाठव, ह्यांचे संबंध चांगले आहेत, ह्याला पाठव, मग माझ्याबद्दल गुडविल तयार कर. नो, <laughs> त्यांना ऑन my turn म्हणजे त्यांना ते कधी मॅनिप्युलेट होत नाहीत, कुणी त्यांना मॅनिप्युलेट करू शकत नाही. कितीही दबाव आणला, त्यांचा मत नसेल तर नाही. त्यामुळं मी आता हल्ली हल्ली अलीकडे मागच्या पाच सहा वर्षात विनोदाने सांगतो की पवार साहेब मला जेवढे कळले ते कुणाला कळले नाहीत.
अच्छा.
<laughs> कारण मला आज प्रेडिक्ट करू शकतो मी ते त्यांच्या मनात मी काही बोललो आहे त्यांना आवडलेलं नाही हे मला लगेच कळतं. हे पण काही गोष्टी आवडल्या नाहीत तरी बोलायच्या आहेत, आणि काय आवडणार आणि काय नाही हेही माहीत असतं, पण त्याला काही इलाज नाही.